रामेश्वर कॉलनी येथे गोळीबार प्रकरणातील तीन जणांना अटक, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची माहिती. जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीतील राम विश्वास बोरसे यांच्या घरावर गोळीबार करणाऱ्या दिनेश भरत चौधरी व त्यांच्या दोन मित्रांना पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली गावठी पिस्तूल जप्त करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
काय चोवीस तारीख रात्री M I D C police station हद्दीमध्ये अ, साई सिटी कुसुंबा या, या एरियामध्ये एका गोळीबार प्रकरण झालं होतं. त्या गोळीबार प्रकरणामध्ये राम बोरसे म्हणून ह्याच्या घरावरती अ, गोळीबार झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही तपासामध्ये हे निष्पन्न झालंय, राम बोरसेचा एक मित्र होता दिनेश चौधरी, हा लहानपासून म्हणजे त्यांचा चांगला मित्र होता आणि ह्या दिनेश चौधरीचं बेनीसोबत हा राम बोरसेचा प्रेमसंबंध झाला आणि बेनीला लग्न झाल्यानंतर बेनीला काही त्याचं मॅरिड लाईफमध्ये काही प्रॉब्लेम झाला, त्याची कारण हाच राम बोरसेच कारण आहे म्हणून त्याच्यावरती राग होते आणि रागा रागापोटी या फायरिंगचा गुन्हा घडले होते. मग आम्ही या फायरिंगच्या गुन्ह्यामध्ये राम बोरसेंना अटक केलं आणि त्यांना सहकार्य केलेल्या दोन मित्रांना देखील अटक केलेलं आहे. त्या दोन मित्रांचं नाव आहे सागर जाधव आणि दुसऱ्यांचं नाव आहे आकाश नागपुरे. हे तिन्ही लोकांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे.